अनेक वेळा लोक अशा गोष्टींकडे लक्ष देत नाहीत. कुंडमळ घटनेबद्दल CM फडणवीसांनी मांडली भूमिका. मावळ येथील इंद्रायणी नदीवरील 35 वर्ष जुना पूल कोसळून 4 पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. कुंडमळा या पर्यटन स्थळावर इंद्रायणी नदीवरील लोखंडी साकव पूल रविवारी दुपारी 3:30च्या सुमारास अचानक कोसळला. या दुर्घटनेवर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी हा पूल धोकादायक असल्याचं जाहीर केल्याचं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. मावळ तालुक्यात कुंडमळा येथे रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून अनेक पर्यटक वाहून गेले. कुंडमळा पुलावरून अनेक जण नदीपात्रात पडले होते. रविवार असल्याने पर्यटकांची या ठिकाणी मोठी गर्दी झाली होती. पर्यटकांच्या वजनामुळे अचानक पूल मधोमध तुटून कोसळला. या घटनेनंतर तात्काळ बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पालघर येथे माध्यमांशी बोलताना या पुलाचं काम सुरू झालं असतं तरी इतक्या लवकर तो तयार झाला नसता असं म्हटलं आहे. 10 जूनला कंत्राट दिल्यानंतर जरी काम सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तो पूल तयार झाला नसता. जिल्हाधिकाऱ्यांनी हा पूल धोकादायक अशी घोषणा केली होती. हा पूल धोकादायक असल्याची पाटी गावकऱ्यांनी सुद्धा लावली होती. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले. अनेक वेळा लोक अशा गोष्टींकडे लक्ष देत नाहीत. यामध्ये कुणाची नाही आहे किंवा इतका तो कमकुवत झालाय असं त्यांना वाटलं नसेल, त्यामुळे पर्यटक त्या ठिकाणी गेले. पर्यटकांची यात चूक नाही. यातून भविष्यासाठी शिकण्याकरिता गोष्टी आहेत. पावसाळ्यात पर्यटक जिथे जातात अशा 500 जागा आहेत असं जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलं आहे. लोकांना सुरक्षित कसं ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल असं मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
पहिली गोष्ट तर 10 जूनला कंत्राट दिल्यानंतर काम जरी सुरू झालं असतं तरी एवढ्या लवकर तर तो पूल झाला नसता. याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी हा जो पूल आहे हा धोकादायक आहे अशा प्रकारची घोषणा केली होती. गावकऱ्यांनीही तिथे पाटी लावली होती की हा पूल धोकादायक आहे. दुर्दैवाने पर्यटक त्या ठिकाणी आले. काही प्रमाणात अनेक वेळा अशा गोष्टींकडे फार लक्ष आपण देत नाही, म्हणजे कोणाची चूक नाही आहे त्याच्यामध्ये, पण किंवा इतका तो कमकुवत झाला असेल असं कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसेल, तर पर्यटक त्या ठिकाणी गेले. आता यातनं मला असं वाटतं की भविष्याकरता शिकण्यासारख्या गोष्टी आहेत. कारण मी ज्यावेळेस काल कलेक्टरांशी बोललो त्यावेळेस अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पावसाळ्यात ज्या धोकादायक अशा जागा होतात पण जिथे पर्यटक जातात अशा 500 जागा आहेत. त्यांनी मला सांगितलं की ज्याचं नोटिफिकेशन वेगवेगळ्या प्रकार, म्हणजे सगळीकडे पूल आहे असं नाही, काही ठिकाणी पाणी वरपर्यंत येतं, काही ठिकाणी पाण्याचा जो बहाव आहे तो वेगवेगळ्या प्रकारे आहे, त्याचं नोटिफिकेशन काढलं जातं. त्या ठिकाणी काही ठिकाणी पोलीस देखील ठेवले जातात, काही ठिकाणी गावकऱ्यांना देखील इन्व्हॉल्व्ह केलं जातं. पण हे अधिक सजगतेनं आपल्याला करावं लागेल, कारण हे महिन्या दोन महिन्यापुरता स्पॉट्स वल्नरेबल असतात, पण तिथल्या सौंदर्यामुळे लोक त्या ठिकाणी जात असतात, तर त्यांना कसं सुरक्षित ठेवता येईल हा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. त्या दृष्टीने निश्चित मी जिल्हाधिकाऱ्यांनाही सांगितलेलं आहे की भविष्यामध्ये अशा घटना होऊ नये याकरता अधिक आपल्याला त्यात काय काळजी घेता येईल. पण यात मला हे पुन्हा नमूद करायचं आहे की जिल्हाधिकाऱ्यांनी काल मला ज्यावेळेस याचं ब्रीफिंग केलं त्यावेळेस हा धोकादायक आहे याचं नोटिफिकेशन देखील निघालेलं आहे आणि तशा प्रकारे गावकऱ्यांनी देखील त्या ठिकाणी म्हणजे लोकांनी त्याचा वापर करू नये अशा प्रकारची विनंती केली होती.
कुठेतरी राजकारण देखील रंगताना दिसतं आहे की एकूणच
सर, संजय राऊतांनी एक पत्र दाखवलं रवींद्र चव्हाणांचं की 80,000 रुपये या पुलासाठी मंजूर करण्यात आलेत आणि त्याच्यावरून आरोप केलेत की जर हे पैसे मंजूर केले तर खर्च का झाला नाही?
असं आहे, काही लोक देशाच्या सेनेवर आरोप करतात, देशाच्या शौर्यावर आरोप करतात, त्यांना गल्लीपासून दिल्लीपर्यंत फक्त आरोपाचं पडलं. मी अशा लोकांना उत्तर द्यायला बसलो नाही येते.
पीएसचा देखील अजून प्रश्न सुटलेला, पीएसचा देखील अजून प्रश्न कुठेतरी सुटला नाहीये.
हा,
मंत्र्यांना पीएस मिळालेला नाही.
तुम्ही कशाला चिंता करता?
Bureau report, SBN Marathi, Pune.